तर राम राम मंडळी, मी तुमचा लाडका सोपान टवले. तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवर. तर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आपल्या आलूचा. याच्या अगोदर पण आपण एक आलूचा व्हिडिओ बनवेले आणि त्याच्यात थोडीशी माहिती सांगेले आणि त्याच्यानंतर आपण अजून आलूला काय काय केलं, काय काय नाही, तर ती पण आपण आज माहिती देणार आहे. त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला मग आपल्या व्हिडिओकडे. तर आता मेन मुद्दा, आपण आलूला फवारण्या किती केल्यात? तर आपण आलूला फवारण्या फक्त दोनच केल्यात आणि ते पण मी तुम्हाला काय दाखवू शकलो नाही, पण ते आपण दोनच फवारण्या केल्यात. आणि याला पाणी मात्र पाणी कंटिन्यू पाणी दिलं आहे आपण. पाणी याला 4-5 पाणी दिलं ना, अजून एक पाणी द्यायचं शेवटचं, नंतर आपल्याला आलू जमिनीतून काढून घ्यायचा आहे. तर आपला आलू आता ह्यो संपूर्ण असा जमिनीवर लोळलेला आहे, चक पडला आता ह्यो आलू ना, याचा आलू पण आता ठोकर झाले ते. तर चला मग आता तुम्हाला मी एक आलू उकरून दाखवतो. तर आलू कसे झालेत कसे नाही. तर आपले आलू असे एवढाले आलू झालेत. तर एक आलू तुम्हाला मी असा उकरून दाखवतो. हे बघा, असे जमिनीच्या बाहेर आलू आले. तर हे बघा आलू, हे बघा असा माझ्या हातात नेमकाच एक आलू बसायला आहे. एक आलू आपल्या हातात बसायला आहे, असा एवढाला आपला आलू झाला आहे. या कमी खर्चात जास्त पीक, जास्त पीक म्हणजे आपला आलूच जास्त पीक होणार आहे. येड्यासारखं पीक होतं मित्रांनो. हे बघा आलू कमसे कम अर्धा किलो भरतात हे 4-5 आलू, जास्त पण कमी नाही. याला फवारण्या पण का आपण जास्त केल्या नाही, काय नाही काय नाही. आणि आलू आता आपला संपूर्ण असा झोपलेला आहे, आता काढा जमते आपल्याला कधी पण, पण आपल्याला शेवटचं एक पाणी दे नाही. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल, व्हिडिओ जर आवडलाच असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.